नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. जर आपल्याला आपल्या कॉलेजची जर लिस्ट पाहायची असेल, म्हणजे आपला कट ऑफ लिस्ट पाहायची असेल, तर आपल्याला mahafyjcadmission.in या वेबसाईटवरती आपल्याला ही मिळणार आहे. तर त्यासाठी अलॉटमेंट लिस्ट आणि त्याच्या खाली कट ऑफ लिस्ट असे आहे. तर त्यामध्ये पुणे रिजनमध्ये सोलापूर डिस्ट्रिक्ट आणि हा जो कोड आहे तो कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर, PN 10175 SGE. Search केल्यानंतर आपल्याला या कॉलेजचं सगळं दिसणार आहे. तर UDISE number 27300810371. कॉलेजचं नाव आहे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर. Stream science aided, English medium, stream code हा जो आलेला आहे तो. त्यानंतर वुमेन्स 30% रिझर्वेशन, तर त्याचा कट ऑफ आहे 399, STचा 331, VJचा 334, त्यानंतर NTBचा 385, NTCचा 428, NTD कोणीही ॲप्लिकेशन केलेलं नाही, OBC 387, SBC 399, SEBC 402, EWS 394 marks हा त्याचा कट ऑफ आहे. त्यानंतर ट्रान्सफर, एक्स सर्व्हिसमॅन, स्पोर्ट्स हा जो आहे तो फक्त ओपनमध्ये 337 मार्क्स जर असतील तर अशा विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला असं समजावं. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड, अर्थक्वेक हे जे आहेत त्यांना जनरलमध्ये 386 मार्क्स असतील तर त्यांना प्रवेश मिळणार आहे. त्यानंतर रिमेनिंग सीट्स प्युअर, त्यामध्ये 358 SC कॅटेगरीसाठी, STचा कॅन्डिडेट आलेला नाही. VJसाठी 290 मार्क्स असतील तरीसुद्धा त्याचा नंबर लागलेला आहे. NTB 334, NTC 403, त्यानंतर NTD candidate नाही, OBC 327, त्यानंतर SBC 334, SEBC 281, EWS 255 आणि जनरल 437. आता 437 मार्क्स ज्यांना आहेत जनरलमध्ये अशा विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे. म्हणजे 89%च्या आसपास मार्क जर असतील आपल्याला तर ऑल कॅटेगरी सगळे लागलेला आहे नंबर असं समजावं आपल्या KVP महाविद्यालय पंढरपूर येथे. त्यानंतर जो कोड आहे तो नॉन ग्रँटचा जो कोड आहे तो SNE आणि मी सर्च करतो. सर्च केल्यानंतर आपल्याला दिसतंय की हा अनएडेड आपल्या महाविद्यालयाचा जो कटऑफ आहे तो आपल्याला दिसणार आहे. SC 305 वुमेनसाठी, VJ 293, NTB 336, NTC 367, OBC 351, SBC 316, SEBC 320, EWS 294 आणि जनरल 414. आणि त्याच्या खाली आपल्याला रिमेनिंग सीटसाठी SC 291, STचा कॅन्डिडेट नाही, VJ 355, त्यानंतर NTB 294, NTC 363, OBC 261, SBC 392, SEBC 331 आणि जनरल 402 अशा पद्धतीनं कट ऑफ आहे. आता जर आपण आर्ट्स शाखेचं पाहिलं आपण, तर आर्ट्स शाखेचं पाहूया आपण. तर आर्ट्स ग्रँटेबल आणि मराठी, तर सर्च केल्यानंतर आपल्याला दिसतंय की आर्ट्स फॅकल्टीचं कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, तर त्याच्यामध्ये 270 जनरलचं जे मेरिट आहे ते गृहीत धरावं आणि OBC 215 आहे, SCBCमध्ये कोणीही विद्यार्थी नाही. त्यानंतर NTC 224, VJ 201, SC candidate 186 अशा पद्धतीनं आपल्याला मेरिट पाहायला मिळते. या मेरिटचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा नंबर लागलेला असं समजावं. त्यानंतर आपण आपल्याकडे कॉमर्स पण आहे, तर कॉमर्स ग्रँटेबल मराठी मीडियम असं जर आपण सर्च केलं तर आपल्याला कॉमर्सचं पण मिळणार आहे. कॉमर्स एडेड, त्याच्यामध्ये आपल्याला 307 SC कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत 307 वुमेनमध्ये. तर जनरल आपण बघूया की रिमेनिंग सीटसाठी 220 SC category, VJAसाठी 288, NTB 303, NTC 289, NTD 300, OBC 211, SBC 344, SEBC 324 आणि जनरल 380 मार्क्स असणारे विद्यार्थी जे आहेत त्यांचा नंबर लागला आहे असं आहे. त्यानंतर आपल्याकडे नॉन ग्रँट कॉमर्स पण आहे. तर कॉमर्स नॉन ग्रँट आणि ते जे आहे ते इंग्लिश मीडियम आहे. आपण सर्च केल्यानंतर आपल्याला दिसतंय की जे कट ऑफ आहेत ते बदललेले दिसतात. 243 SC women आहे, त्यानंतर 317 ST, त्यानंतर 352 VJ, NTB 396, OBC 347, SEBC 367, general 431 हे वुमेनचं आहे. आणि खाली आपल्याला दिसते रिमेनिंग सीट्स प्युअर सीटसाठी 273 VJA, याच्यामध्ये SC कॅन्डिडेटचे जनरलमध्ये ह्यात नाहीतच रिमेनिंग सीट्समध्ये 273 VJA, 282 NTB, 365 NTD, OBC आहे 220, SBC आहे 377, SEBC आहे 284 आणि जनरल आहे 416 मार्क्स. अशा पद्धतीनं आपल्याला कट ऑफ चेक करण्यासाठी हा टॅब दिलेला आहे, कट ऑफ लिस्ट. त्यामध्ये रिजन सिलेक्ट करा, तुम्ही डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा आणि स्ट्रीम कोड सिलेक्ट करून त्याचा कट ऑफ पहा आणि आपण त्या कट ऑफच्या वर असेल तर आपला नंबर लागला असं आहे. धन्यवाद.